नमस्कार मित्रांनो, तर मित्रांनो शेतकऱ्यांना शेती करत असताना अनेक प्रकारच्या ज्या अडचणी आहेत त्या अडचणींचा सामना करावा लागतो. त्यामध्ये त्यांना कधी दुष्काळ, कधी नैसर्गिक संकट, तर काही वेळा लाईट नसल्यामुळे त्यांचं मोठ्या प्रमाणे नुकसान होत असतं आणि वीज पुरवठा कायम नसल्यामुळे शेतकऱ्यांना शेती करणं खूप अवघड जात असतं. आणि म्हणूनच शेतकऱ्यांची मदत व्हावी व त्यांना कायमस्वरूपी वीज पुरवठा व्हावा यासाठी Maharshtra सरकारने एक शेतकरी एक डी पी ही जी योजना आहे ही योजना सुरू केलेली आहे आणि यामुळेच जे शेतकरी आहेत त्यांना मोठ्या प्रमाणात फायदा होणार आहे. तर मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण एक शेतकरी एक डी पी म्हणजेच ट्रान्सफॉर्मर ही योजना नेमकी काय आहे आणि या योजनेमध्ये शेतकऱ्यांचा कशा प्रकारे फायदा होणार आहे आणि या योजनेचा अर्ज करण्यासाठी नियम व अटी व कागदपत्रे कोणकोणते असणार आहेत याची सविस्तर माहिती बघणार आहोत. तर त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब नक्की करा. तर एक शेतकरी एक डी पी म्हणजे ट्रान्सफॉर्मर योजना सुरू करण्यामागचं सरकारचं उद्दिष्ट काय आहे बघा. तर लघुदाब वाहिनीची लांबी वाढल्याने ग्राहकांना कमी दाबाने वीज पुरवठा होणे, विद्युत पुरवठामध्ये वारंवार बिघाड होऊन ग्राहकांचा वीज पुरवठा खंडित होणे, तांत्रिक वीज हानी वाढणे, रोहित्र बिघाड होण्याच्या प्रमाणामध्ये वाढ, विद्युत अपघात, लघुदाब वाहिनीवर आकडा टाकून विद्युत चोरी करणे इत्यादी कारणामुळे शेतकऱ्यांना अखंडित आणि शाश्वत वीज पुरवठा करण्याचे उद्दिष्ट साध्य होण्यास अडचणी येत आहेत आणि यामुळेच Maharshtra सरकारने ही जी योजना आहे ती योजना सुरू केलेली आहे. तर आता एक शेतकरी एक डी पी ही जी योजना आहे या योजनेमध्ये पात्रता निकष व अटी काय काय असणार आहेत बघा. तर Maharashtra राज्याबाहेरील शेतकऱ्यांना या योजनेचा लाभ दिला जाणार नाही. तर त्यानंतर आहे अर्जदार शेतकऱ्यांकडे दोन हेक्टरपेक्षा कमी जमीन असावी. या योजनेचा लाभ घेण्यासाठी लाभार्थी शेतकऱ्याला वयाची कोणतीही अट नाही. योजनेचा लाभ केवळ आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटकातील शेतकऱ्यांनाच मिळणार आहे. तर शेतकऱ्यांना प्रति एच पी सात हजार रुपये इतकी रक्कम महावितरणला अदा करावी लागेल. तर पुढे आहे अर्जदार महिला विधवा असल्यास अशा महिलांना अर्जासोबत पतीचे मृत्यूपत्र जोडणे आवश्यक असणार आहे. तर अनुसूचित जाती जमाती प्रवर्गातील शेतकऱ्यांना पाच हजार रुपये इतकी रक्कम अदा करावी लागेल. तर अर्जदार महिला अपंग असल्यास अशा महिलांनी अर्जासोबत अपंगत्व प्रमाणपत्र जोडणे आवश्यक असणार आहे. तर आता या योजनेचा शेतकऱ्यांना फायदा कशा प्रकारे होणार आहे बघा. ज्या शेतकऱ्यांकडे दोन हेक्टरपेक्षा कमी जमिनी आहेत त्यांना प्रति एच पी मात्र सात हजार रुपये द्यावे लागतील आणि अनुसूचित जाती जमातीमधील शेतकऱ्यांना पाच हजार रुपये द्यावे लागणार आहेत. तर योजनेचा अर्ज करण्यासाठी आवश्यक कागदपत्रे कोणकोणते लागणार आहेत बघा. तर लाईट बिल, आधार कार्ड, सात बारा उतारा, आठ अ उतारा, पाचशे रुपयेचा स्टॅम्प, जातीचा दाखला आणि मोबाईल नंबर. तर ही सर्व जे कागदपत्रे आहेत ती कागदपत्रे तुम्हाला अर्जासोबत जोडायची आहेत. तर या योजनेचा ऑनलाईन अर्ज करण्यासाठी तुम्हाला जी खाली लिंक देतो त्या लिंकवर क्लिक करायचं आहे आणि त्या लिंकवरती जाऊन तुम्ही या योजनेसाठी ऑनलाईन अर्ज करू शकता. तर यासाठी ऑनलाईन अर्ज कसा करायचा या संबंधित तुम्हाला जर व्हिडिओ पाहिजे असेल तर खाली कमेंट करून नक्की सांगा. पण या योजनेसाठी ऑनलाईन अर्ज कसा करायचा यावर देखील व्हिडिओ बनवू. तर आता या योजनेसाठी तुमचं कोणतीही तक्रार असेल तर त्यासाठी त्यांनी राष्ट्रीय टोल फ्री तसेच महावितरण टोल फ्री असे दोन नंबर दिलेले आहेत. त्या नंबरवर डायल करून तुमची कोणतीही तक्रार किंवा शंका असेल ती सुद्धा तुम्ही दूर करून घेऊ शकता. तर मित्रांनो, एक शेतकरी एक डीपी या योजनेबद्दलची आपण संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये बघितलेली आहे. तर तुमच्या मित्रांबरोबर हा व्हिडिओ नक्की शेअर करा आणि तुमची कोणती अडचण असल्यास खाली कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.